सर अं, शाळेकडे हां शाळेकडे आलो. थोडा डोंगर तिकडून तिथे गावात येतो.
तुझं शूटिंग घेतला का? मी घेतो. आपल्या सरपंचांना दाखवायचं मला.
आपल्याकडे जिल्हा परिषद शाळेत चित्रकलेच्या परिषद बसवून घेतला.
सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यासाठीचा उत्तम कुठल्या शाळेत नाही आपल्या हे
कुठे शाळेत नाही काय माहिती आता एक एक मला.
हे इयत्ता दुसरीच्या मुलांचे हँडरायटिंग येतात.
बर बर ओ हो हो.
कितवी? दुसरी
ही पण आहे इयत्ता दुसरीच्या गेल्या वेळच्या मुलांच्या, आता सध्या हे तिसरीला आहेत मुलं.
हम्म.
हँडरायटिंग दुसरीच्या मुलांची.
हम्म, हम्म.
नमस्ते सर.
दुसरीच्या विद्यार्थ्यांची हँडरायटिंग. तू तुम्ही तुम्ही याच शाळेचे विद्यार्थी आहेत का?
हे असे हो इयत्ता आठवी.
हम्म.
संदीप सरांनी वगैरे असे बंच तयार केलेले आहेत विविध अक्षरांचे आठवीपर्यंत.
किती कितीपर्यंत शाळा आहे? बरं बरं. शाळा कितीपर्यंत आहे?
सर दोन मिनिट शूटिंग.
हम्म.
हे हस्ताक्षर सुधार प्रकल्प आहे दोन हजार अकरा बारा बाराचा. हे मुलांचे हँडरायटिंग शेप पेन्सिल सरांनी घेऊन
हम्म, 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 हम्म. छान छान.
हे पाहू शकता सर.
हस्ताक्षर सुधार प्रकल्प म्हणून आहे सुंदर हस्ताक्षर प्रकल्प. हम्म, हम्म, हम्म.
प्रकल्प तयार केला त्यांनी प्रकल्पातले.
छान.
वर्तमानपत्रात आलेल्या जरेवाडी शाळेच्या बातम्या कात्रणेच्या
हां हां. शाळेच्या वर्तमानपत्रात आलेल्या बातम्या. हं.
हे हंगामी वसतिगृह
हंगामी वसतिगृह म्हणजे पहिले जे
ऊसतोड कामगार त्या सुरुवातीचे.
ऊसतोड कामगार होते, त्यांच्या मुलांची राहण्याची सोय नव्हती ना, त्यामुळे ते ऊस सुरू केलं, पण आता सध्या बंद आहे.
हं, हं, हं.
आता सध्या बंद आहे, आता कोणी जात नाही ना, म्हणजे राहण्याची सोय आहे त्यांची.
बर हं, हं. बर बर चालेल. आता पुढचा टप्पा काय आहे दाखवा मला.
आणि ह्या मुलींचं नक्षी काम वगैरे पाहू शकता.
काम आहे.
हं. याच शाळेतल्या मुलींनी केलेलं आहे का हे?
हो सर, हे शैक्षणिक सहलीचे प्रवास वर्णन.
हं, हं.
हे पाहू शकता वेगवेगळे
म्हणजे एक स्पर्धा असते सर
विद्यार्थ्यांनी लिहिलेलं आहे का?
म्हणजे ज्यांचं चांगलं
सर आले का? मग आल्यावर काय झालं पुढे?
मी घेतलं लिहिण्यासाठी घेतलं मी ते.
त्यांचे अनुभव घेते सर, स्पर्धा असते.
नमस्ते मॅम.
प्रवास वर्णन.
ते सर एकाग्रता खूप आवडतं त्यांना बक्षीस पण असतं प्रोत्साहन.
मुलींचे, मुला मुलींचे सर्वांचे त्यांची हँडरायटिंग आहे फक्त.
ते
सरांनी
सुंदर अक्षर आहे.
बोलले ह्याच्यात बहीण भावाच्या नात्याची,
असं त्यांच्या बंचची बंच तयार सरांना आवड आहे.
कोणत्या सरांनी केलं?
घरातल्या सर्व माणसांची.
नाही, सर्व शिक्षकांच्या वतीने असते.
ह्याच्यात
हा, कितवीच्या मुलाचं अक्षर हे?
आता तो सातवी आठवी,
तो आता अकरावी बारावीला.
पण लिहिलं तेव्हा हा का?
सातवी आठवीत लिहिलं.
सुंदर लिहिलंय मॅडम.
सध्या आता बारावी.
अक्षर पण किती सुंदर आहे. सुंदरच लिहिलंय ना, अक्षर खूप सुंदर आहे. किती पोरांनी लिहिलं अक्षर बघा ना, इथलं इथलं अक्षर सगळेच अक्षर चांगले आहेत ना, खूप सुंदर आहे बघ.
कविता अक्षय घायाने लिहिल्या आहेत, खूप छान छान.
तू तू लिहिलेलं आहे का काही?
तुम्ही ही कविता वाचून पहा, तुम्हाला आवडेल.
पुरस्कार मिळाला शिक्षकांना.
वरती होते का इथं दाखवायला?
हो, शेतकरी.
तुमचे कुठे?
हो ना, इकडे जरेवाडीला कार्यक्रम होता. ते सगळे येणार होते, ते म्हटले
धाराशिवचे प्राचार्य जटनुरे सर, ते केंद्र साहेब बी डी ओ शिरूर, वानखेडे साहेब पाटोद्याचे बी डी ओ आणि आष्टीचे बी डी ओ सानंद साहेब.
त्याशिवाय बैठकीत होतं तुम्ही.
हो.
डॉक्टर साहेब.
हो. अण्णा आले का आष्टीमध्ये आले?
बर, झाला. तो बी ठेवलं होतं. ऐका, म्हणजे मी काय सांगितलं तुम्हाला, मी सांगल तसं करायचं. तुम्ही काय केलं, मी करीन तसं केलं, बरोबर आहे का? मग इथं घोटाळा होतो. मोठे सर सांगतात तसं तुम्ही करीत नाही. मोठे सर नव्वदनी गाडी चालली की तुम्हाला वाटतं मोठे सर सारखे आपण पुढं पळावं, आहे का नाही? पण गुरु जो कहते हे वो करणे का, म्हणजे जे गुरु सांगते ते करायचं, करते ते नाही करायचं. आता याने काय केलं?
स्वच्छता वगैरे जबरदस्त आहे.
Sit down.
Hello, सर्व शिक्षक वृंद, सर्व शिक्षक वृंद कृपया लवकर मंडपकडे जायचं आहे. साहेब आलेले आहेत, कार्यक्रमाला लगेच सुरुवात होणार आहे. चला सर्वांनी ठिकाणी जायचं आहे. जरेवाडीचे सर्व शिक्षक, जरेवाडीचे सर्व शिक्षक कार्यक्रमासाठी चला.
फुलारी फुलारी साहेब.
मी आता इकडे रेंज नाही मला, ते जरेवाडीत आलेलो.
Thank you.
Thank you. कितवीचा वर्ग आहे हा? सातवीचा वर्ग आहे. शाळेबद्दलची थोडक्यात माहिती कोण सांगू शकतंय तुमच्या शाळेबद्दलची? ओके,
माझ्या ना माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जरेवाडी आहे. माझ्या शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवतात. स दर शनिवारी इंग्लिशमध्ये परिपाठ होतो. प्रत्येक परिपाठ तुकडीनुसार होतो. माझ्या शाळेमध्ये शालेय पोषण आहार दुपारी एक वाजता होतो आणि शालेय पोषण आहारामध्ये वेगवेगळे पदार्थ असतात. आमची शाळा दररोज साडेचारला सुटते आणि आमच्या शाळेमध्ये सकाळी एक्स्ट्रा क्लास घेतात.
बरं. आणखी आणखी कोणाला ॲडिशन करायचं आहे? आणखी कोणाला शाळेबद्दल माहिती सांगायची? शाळेतले पुरस् सराव प्रश्नपत्रिका आपण सोडवणारच आहोत. नमस्ते, thank you. तुमची शाळा खूप छान आहे, ह्यासाठी आम्ही धाराशिववरून, मी पण शिक्षक आहे, मी Ksagar सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काडेगाव इथून तुमच्या शाळेला भेट देण्यासाठी आज आलेलो आहे. तुमच्या शाळेबद्दल तुम्हाला जर काही माहिती थोडक्यात सांगायची असेल, कोण इच्छुक आहे तर थोडक्यात सांगायची. एवढी खूप शाळा छान आहे म्हणून मी इथं आलेलो आहे. हां, काय नाव बाळा तुझं?
माझे नाव प्रतिभा दादाराव तांबे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जरेवाडी आहे. माझी शाळा खूप सुंदर आहे. जरेवाडी ही शाळा डोंगराच्या पायथ्याला वसलेली शाळा आहे. जरेवाडी शाळा खूप शिस्तप्रिय आहे. तुम्हाला जमेल तर तुम्ही भेट द्यायला आला तर खूप चांगलं होईल. Thank you.
Thank you. Okay. तुम्ही सगळे वेगवेगळ्या गावातून आलात का, का जरेगावमधलेच आहेत? किती किती गावातून आलेले मुलं आहेत? अडतीस गावामधनं मुलं या शाळेमध्ये येतात. या या शाळेमध्ये एकूण पट किती आहे या शाळेचा? आठशे आठशे प्लस विद्यार्थी आहेत. इयत्ता पहिली ते आठवीची शाळा आहे. तुझं गाव कोणतं आहे? पिंपळवाडी. तुझं? जरेवाडी. तुझं? डोंगरकिनी. तुझं? म्हणजे अडतीस गावातनं तुम्ही कसे येता? म्हणजे स्कूल बसने येता. ठीक आहे. खूप खूप अभिनंदन, तुमची शाळा खूप छान आहे. तुमच्या शाळेला भेटून खूप छान वाटलं. आणखी कोणाला ॲडिशन?
तुझं नाव काय बाळा?
समीक्षा संदीप पवार.
समीक्षा संदीप पवार हिची ही चित्रकलेची वही आहे. खूप छान. हे दोऱ्याच्या मदतीने काढलंय का?
हो.
हां, छान.
आणखी
आणि तुझं स्पर्धेमध्ये नंबर आलेला ते चित्र कोणतं आहे?
स्पर्धेमध्ये मग ते गोळा केलेले चित्र सरांकडे.
गोळा केलेलं होतं का?
हो.
बरं. कितवीच्या वर्गात आहे तू?
सहावी ब.
सहावी ब.
हो.
खूप छान.
नकाशा.
हा नकाशा. ओके. खूप हां,
आणखीन एक. हां, सांगते ना.
खूप छान आवड आहे बाळा तुला. तुला खूप खूप शुभेच्छा. अरे वा, वाव, ग्रेट. खूप छान. वा, खूप छान.
आणि सर, तो नकाशा पण मीच काढला.
हा नकाशा समीक्षा पवार इयत्ता सहावीमधील विद्यार्थिनी आहे, तिनं हा नकाशा काढलेला आहे. खूप छान जगाचा नकाशा काढलेला आहे. छान.
ही आमची एअरटेल लॅब आहे. आम्ही यात आमच्या दर महिन्याच्या गोलमध्ये आम्ही या प्रोजेक्ट बनवतो. या प्रोजेक्टचं नाव आहे फायर फायटर रोबोट. मानवाचा जसा मेंदू असतो तसा या पूर्ण या रोबोटवर कंट्रोलिंग करणारा रोबोटचं.
चाल चालतो का तो?
हां, नाही, म्हणजे याचं काम पूर्ण नाही झालेलं, त्यासाठी आम्ही हां
चालतो का? बर, प्रयत्न करतो. चालू आहे. हे सगळे रोबोटिक आहेत.
प्रयत्न चालू. हे हे आता आम्ही तयार केलेलं रोबोट आहे.
हे जम्पर वायर्स येतं, हे व्हील्स येतं, हे सर्किट डायग्रामचं बोर्ड आहे, ते शोल्डरलेस बोललेलं आहे. शोल्डर करायची गरज नाही, डायरेक्ट जम्पर वायर म्हणजे काही करायचे.
बरोबर.
हे बजर, हे प्रोजेक्ट बोर्ड, ब्रेड बोर्ड,
हे छोट
हम्म.
हे डाटा केबल्स, हे
छोट हे
बोर्ड हे
प्रॉक्सिमिटी सेन्सर,
ग्लूस्टिक you know
हे थ्री डी पेन, हे ग्लू गन, हे थ्री डी पेन.
glue gun आहे आणि हे शोल्डर वायर. हे बघा, आपण आपण यापासून काही पण तयार करू शकतो या प्रकारे.
ओके.
सर्क्युलर मोशनचं उदाहरण हे सर्क्युलर मोशन
काय आहे परत सांगा मला.
हे स्विंग बॅक अँड फोर्थ म्हणजे झोका मागे आणि पुढे.
हा स्विंग.
काका हा.
हा तुम्ही तयार केलेला आहे.
हे आम्ही तयार केलेलं आहे.
हा, परत एकदा तू चालून दाखव.
हे बघा, आणि हे ज्या हे आहे ना कार आहे ही,
हा मूव्ह होतोय. हां, ही कार कशी केली केली तुम्ही?
याची जरा स्पीड जास्त आहे.
हां हां हां, खूप छान, खूप छान. Well done.
Thanks.
कितवीचा वर्ग आहे हा? बसा.
Stand up.
Okay, thank you. Sit down.
तेहतीस हजार आहे.
Repeat repeat.
हे आहे हे आहे टेलिस्कोप, हे आहे टार्गेट फिक्सर, हे आहे लेन्स टाकायची जागा. आपण इथं लेन्स टाकलेला आहे. याच्यात पंचवीस पंचवीस एम एम ची लेन्स आहे आणि याने आपण टार्गेट फिक्स केलेलं आहे. ते डोंगरावरचे एक झाड दिसत आहे याच्यातून. आणि
आपल्याला यामधून आपल्याला यामधून रात्रीच्याला चंद्राच्या आपल्या शनीच्या कडा, चंद्र आणि चंद्रावरचे खड्डे स्पष्टपणे दिसू शकतात. यामध्ये सध्याला पंचवीस एम एम वापरलेले आहे. यामध्ये सध्याला सगळ्यात जास्त हायेस्ट पंच्याहत्तर एम एमची यामध्ये लेन्स बसू शकते. आणि हे आपल्याला जी वस्तू आहे आपल्या समोरची ती दोनशे पट एक्स्ट्रा करून दाखवते.
हां, ओके, स्टार्ट.
आमच्या शाळेचे नाव जरेवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जरेवाडी आहे. शाळा आत्ताच P M P M Shri school झालेली आहे. आधी शा शाळा I S O मानांकन होती. शाळेत ॲस्ट्रॉनॉमी क्लब आहे, जिओ सायन्स क्लब आहे, कलादालन आहे. तिथे मुलांनी हाताने केलेल्या वस्तू आहेत, टाकाऊपासून टिकाऊ केलेल्या वस्तू इथं, परत काही असे म्हणजे आकर्षक वस्तू इथं. आठशे प्लस विद्यार्थी आहेत शाळेत.
किती शिक्षक आहेत?
शाळेत एकवीस शिक्षक आहेत, तीन अतिथी अतिथी निरीक्षक आहेत.
ओके.
इंग्लिश हे पेपर
हे बघ.
ते विद्यार्थी खाली आहेत, व्यवस्थित.
हे
नाही म्हणजे मुली काही खाली आहेत ना, त्यांचे काम आहे.
ओके, छान. तुमची शाळा खूप छान आहे.
हो.